अतिशय स्वागतार्ह निर्णय आज माननीय राज ठाकरेंनी या ठिकाणी केलेला आहे आणि त्यांनी बिनशर्त पाठिंबा युतीला या ठिकाणी दिला, महायुतीला आम्हाला या ठिकाणी दिला आणि त्यामुळे निश्चितच एक मोठी आमच्या मतांमध्ये भर ही या निर्णयामुळे पडणार आहे. मला वाटतं अतिशय चांगला निर्णय, स्वागतार्ह निर्णय त्यांनी घेतलेला आहे. कुठेही आपले मतांमध्ये विभाजन होऊ नये, कारण आम्ही समविचारी आहोत. सुरुवातीपासून आपल्याला कल्पना आहे, अगदी बाळासाहेबांपासून आपण तीस पस्तीस वर्ष सोबत होतो, राजसाहेब आमच्यासोबत होते आणि म्हणून समविचारी आपण सगळे लोक आहोत, एकाच विचाराने आपण पुढे चाललेलो आहोत आणि म्हणून त्याच्यामध्ये विभाजन होऊ नये. कारण आपण बघितलं आहे अनेक वेळेला अगदी पन्नास मतांनी पंचवीस मतांनी सुद्धा लोकसभेच्या जागा आपण हरलेलो आहोत. या राज्याच्या देशामध्ये अतिशय छोट्या छोट्या मतांमुळे नामुष्की आलेली आहे आणि म्हणून याच्यामध्ये विभाजन होता कामा नये, कुठे याच्यामुळे जागा कमी होता कामा नये. आणि म्हणून मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी त्यांनी स्पेशली असं म्हटलेलं आहे, विशेष करून की मोदीजींवर त्यांचा किती विश्वास आहे आणि त्यांना पुढे करण्यासाठी, त्यांना पंतप्रधान करण्यासाठी मी बिनशर्त पाठिंबा देतोय असं त्यांनी जे वक्तव्य केलं ते खरं अतिशय स्वागतार्ह आहे आणि यामुळे तर मतांचं आमचे विभाजन होणार नाही. आणि मला असं वाटतं की अतिशय अनपेक्षित आकडा आपल्याला महाराष्ट्रातून लोकसभेच्या उमेदवारांचा, आमच्या खासदारांचा बघायला मिळेल.